धीमही स्टुडिओज, ठाण्यात एक सोयीच्या ठिकाणी स्थित एक मोठा इव्हेंट स्टुडिओ.
उत्कृष्ट म्युझिकल एक्सपिरियन्ससाठी सुसज्ज साऊंड सिस्टीम, पूर्णतः वातानुकूलित व आरामदायी हॉल.
सर्व म्युझिक इव्हेंट्स आणि कॉन्सर्टसाठी मोठ्या स्टेजसह उत्तम बैठक व्यवस्था, ऐंशी ते नव्वद लोकांची बसण्याची क्षमता.
आपला नृत्यविष्कार असो वा आपला स्वराविष्कार,
धीमही स्टुडिओज आपल्याला देते उत्कृष्ट संगीत अनुभवासाठी J B L seven one two F O H speakers, stage monitor म्हणून Yamaha D B R twelve, उत्तम संगीत व्यवस्थेसाठी Yamaha M G sixteen X U mixer.
ठाण्यातील आपल्या म्युझिक इव्हेंट्स आणि कॉन्सर्टसाठी धीमही स्टुडिओज. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या डिटेल्सवर संपर्क साधा.
जरांगे पाटील हा झुकला की नाही झुकला बामणाच्या समोर? झुकला ना?
तो तेले माहितीये काय, लाता खाऊ धंदे करते, तो तेले लाता मारा लागते तेव्हा कुठे त्याचा दिमाग जाग्यावर येईन माहितीये काय.
हा,
त्याच्या आया बहिणीले हा असाच बोलत अशीन घरी, म्हणून तो दुसऱ्याच्या आई बहिणीले तसाच बोलते.
तो शिव्या देते म्हटलं बायकायले उपोषणच्या वेळेस. शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो पुतळा असला तिथं सो शिव्या देते का? शिवाजी महाराजांना हे शिकवलं काय? स्वतःले मावळा समजते, भिकार चोट फुकणीचा. आ बामणाच्या समोर झुकला, बामणानं शिवाजी महाराजांची हत्या केली हे दिसलं नाही त्याले का? नाही झुकाचं नाही, मेला असला तर तर पूजला गेला असता लेका. महाराष्ट्रात पूजासाठी मरा लागते, जिवंतपणे लोक पूजत नसते, मेल्यावर पूजते. आणि तू मराठा समाजाच्या काळजाशी खेळला, खेळला नाही काय हा?
केला म्हणतो म्हणून रेली त्याच्या लाता पाहिजे.
हा म्हणून जरांग्या आता उपोषण करू नको. आता एक काम कर, नाही होत ते ऐकून उपाशी राही ना तर बायकोल उपोषणाला बसव, समजलं काय? तू तिथं थांब लेका, त्यासारखा हलकट माणूस नाही आहे. शिवछत्रपती शिवाजी महाराजा खरा मावळा राहिला असता, मेला असता तू, पण नाही, तू कावळा आहेस, मावळा नाहीस. आम्ही आहे, आम्ही मराठ्यातून, आम्ही ओबीसीतून आरक्षण नाही भेटलं तरी चालल, पण आम्ही बामणाच्या जातीतून आरक्षण घेऊ. हे मराठ्याची औलाद आहे, ही खरी शिवछत्रपती शिवाजी महाराजांची मावळा आहे. एक मराठा लाख मराठा. कमेंट करून सांग भाऊ.
स्वागत आहे शुद्ध शाकाहारी आणि स्वादिष्ट व्यंजनांच्या जगात. Sai Durga pure veg family restaurant, Cadbury signal जवळ, खोपट, ठाणे. विविध प्रकारच्या शुद्ध शाकाहारी, स्वादिष्ट आणि लोकप्रिय पदार्थांसाठी फक्त Sai Durga pure veg family restaurant. Sai Durga family restaurant मध्ये आहे स्वच्छ, प्रशस्त आणि प्रसन्न असे वातावरण आणि आपुलकीचा दरवळ. इथल्या किचन मध्ये कुशल आणि अनुभवी हातांमधून उतरते स्वादाची जादू. येथे मिळतात महाराष्ट्रीयन थाळी, South Indian dishes, Punjabi dishes, special थाळी, चायनीज, पावभाजी, तंदुरी, तसेच पिझ्झा, बर्गर आणि सँडविच, मिल्कशेक, आईस्क्रीम, फालुदा, सोबतच शुद्ध आणि सात्विक जैन फूड. आपले कुटुंब असो की मित्र परिवार, ठाण्यातील प्रत्येकाच्या पसंतीचे Sai Durga pure veg family restaurant. एक वेळ अवश्य भेट द्या. Sai Durga pure veg family restaurant, Cadbury signal जवळ, खोपट, ठाणे. येथे सर्व प्रकारच्या पार्टी ऑर्डर्स घेतल्या जातात, तसेच होम डिलिव्हरी देखील उपलब्ध आहे. Sai Durga pure veg family restaurant, Cadbury signal जवळ, खोपट, ठाणे. संपर्कासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.